आज सहा डिसेंबर ayodhyaतील babrimasjid पाडल्याला तेहतीस वर्ष पूर्ण झाली आहे. बाबरी मशिदीच्या जागेमध्ये ayodhyaमध्ये नवभव्य rammandir उभारण्यात आलंय. मात्र आता पुन्हा एकदा बाबरीवरून वादाची ठिणगी पडली आहे आणि ती देखील उत्तर प्रदेशमध्ये नाही तर पश्चिम बंगालमध्ये. नेमकं काय घडलंय, बाबरीवरून पुन्हा राजकारण नेमकं कसं तापलंय, पाहूयात हा रिपोर्ट.
पुन्हा बाबरीचा वाद. ayodhyaत मशीद उभारण्याचं काम अजूनही कागदावरच. पश्चिम बंगालमध्ये रचला नव्या बाबरीचा पाया. डोक्यावरून विटा घेऊन चाललेले हे लोक, विटा भरभरून निघालेले ट्रक, ट्रॅक्टर, ट्रॉली आणि रिक्षा देखील. विटांचा रचलेला हा भला मोठा ढीग. हे दृश्य आहे पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद जिल्ह्यातील बेलडांगा इथलं. ayodhyaतील babrimasjid पाडल्याला शनिवारी तेहतीस वर्ष पूर्ण झाली. नेमका हाच मुहूर्त साधून पश्चिम बंगालमधील तृणमूल काँग्रेसचे निलंबित आमदार हुमायूं कबीर यांनी बाबरीच्या धर्तीवर उभारण्यात येणाऱ्या नव्या मशिदीचा पाया रचलाय. कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत मौलवींच्या उपस्थितीत आणि शेकडोंच्या गर्दीच्या साक्षीनं फीत कापून पायाभरणीची औपचारिकता पूर्ण केली आहे. यावेळी नारा ए तकबीर, अल्लाहू अकबरच्या घोषणा देण्यात आल्या.
नारे तकबीर, अल्लाहु अकबर, नारे तकबीर, अल्लाहु अकबर, नारे तकबीर, अल्लाहु अकबर.
मशीद उभारण्यासाठी लोकांकडून पैसे गोळा करण्यात आले. अगदी युपीआय स्कॅन करून ऑनलाईन देणग्या घेण्यात आल्या. या सगळ्या प्रकारावरून आता वादाची नवी ठिणगी पेटली आहे आणि त्याला कारणीभूत ठरलेत ते हुमायूं कबीर. हुमायूं कबीर हे पश्चिम बंगालमधील भरतपूरचे विद्यमान आमदार आहेत. बाबरीच्या धर्तीवर मशिदीची पायाभरणी करण्याची घोषणा त्यांनी अठ्ठावीस डिसेंबरला केली. त्यामुळे चार डिसेंबरला त्यांना टीएमसी मधून निलंबित करण्यात आलं. ते मूळचे काँग्रेसचे आमदार. टीएमसी सरकारमध्ये ते मंत्री झाले. टीएमसीतून हकालपट्टी झाल्यानंतर त्यांनी भाजपकडून मुर्शिदाबादमधून लोकसभा निवडणूक लढवली. दोन हजार एकवीस मध्ये ते टीएमसी कडून पुन्हा आमदार म्हणून निवडून आले.
मामला किसी लिए किया मैं मालूम है, मैं भी देख लिया, मैं परसों कलकत्ता इसीलिए गया, वो देख लिया। मामला ऐसी है, यह लटकाने का कोशिश है, कुछ कुछ होता है होगा तो अरेस्ट कर लेगी, कोई नहीं होगा तो अरेस्ट करने का तो कोई सवाल नहीं उठते।
काँग्रेस, तृणमूल आणि भाजप अशी राजकीय वारी करून आलेले हुमायूं कबीर यांच्यावर आता भाजपनं जोरदार टीकास्त्र सोडलंय. मुस्लिम वोट बँक खेचण्याचं राजकारण कबीर करत असल्याची टीका भाजपनं केली आहे. अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनीही या वादात उडी घेतली आहे. बाबरीच्या नावावर वीट रचली गेली तर ती उखडून फेकून देईल, मी बंगालला येते असा इशारा नवनीत राणांनी दिलाय. पश्चिम बंगालमधील मशिदीवरून वाद तापला असताना ayodhyeतील मशिदीचं काय झालं असा प्रश्न सगळ्यांना पडलाय. बाबरी मशीद पडल्यानंतर ayodhyeतील वादग्रस्त भूमीचे तीन भागात विभाजन करण्यात आलं. दोन हजार वीस मध्ये पंतप्रधान मोदींच्या हस्ते राम मंदिराचं भूमिपूजन झालं. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ayodhyeत भव्य राम मंदिर उभारण्यात आलं. त्यामध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना करण्यात आली. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर राम मंदिरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या धन्नीपूर गावात मुस्लिम पक्षाला मशीद बांधण्यासाठी पाच एकर पर्यायी जागा देण्यात आली. मात्र त्या ठिकाणी अजून मशिदीचं बांधकाम सुरू झालेलं नाही. इंडो इस्लामिक कल्चरल फाउंडेशननं प्रस्तावित जागेवर मशीद आणि सामुदायिक सुविधांच्या बांधकामाचा प्रस्ताव सादर केला. मात्र ayodhya विकास प्राधिकरणाकडून मशिदीच्या लेआउट प्लॅनला मंजुरी मिळालेली नाही. म्हणजेच सरकारी विभागांनी अजून त्यासाठी एन ओ सी दिलेलं नाही. त्यामुळे ayodhyeत मशीद उभी राहणार की नाही हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. Bureau report, Pudhari news.
तर एकीकडे पश्चिम बंगालमध्ये बाबरीच्या धर्तीवर मशीद बांधण्याचा वाद रंगलाय, तर दुसरीकडे सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार ayodhyeमध्ये मशीद बांधण्यासाठी मुस्लिम पक्षकारांना पर्यायी जमीन देण्यात आली आहे. मात्र त्या ठिकाणी अजून मशिदीचं बांधकाम सुरूच झालं नाहीये. ayodhyeमध्ये ही जागा नेमकी कुठे आहे आणि या प्रस्तावित मशिदीचं बांधकाम नेमकं कसं होणार आहे याचा Pudhari Newsचे संपादक प्रसन्न जोशी यांनी वर्षभरापूर्वी घेतलेला हा आढावा.
ayodhyeपासून पंचवीस किलोमीटर लांब एक मोठी मशीद सुद्धा बनणार आहे. आपल्याला कल्पना आहे, जेव्हा सुप्रीम कोर्टानं निवाडा दिला होता रामजन्मभूमीच्या अनुषंगाने, त्यानंतर मुस्लिम पक्षकारांना सुद्धा जमीन देण्याच्या बाबतीत घोषणा झाली होती. तीच जमीन घेऊन तिथे आता ही मशीद बनणार आहे. माझ्या मागे जो बघतायत ही हा मजार आहे, अ, शारजा बाबा यांची ही मजार शरीफ आहे. याच्याच परिसरामध्ये जवळपास अकरा एकर जागे जागेवरती ही मशीद बनणार आहे. एक अतिशय वेगळं डिझाईन असणार आहे. नेहमीचं जे मशिदीचं स्वरूप आपल्या डोळ्यासमोर असतं त्याच्या पलीकडे जाऊन आधुनिकतेचा आणि इस्लामच्या पारंपरिक मूल्यांचा संगम असणारी ही मशीद असणार आहे, ज्याचं डिझाईन आतापर्यंत बाहेर आलेलं आहे आणि त्याची जोरदार चर्चा सुद्धा आहे. या मशिदीच्या सगळ्या बांधकामावरती नियंत्रण किंवा नियोजन करतायत ते म्हणजे हाजी अराफात शेख, जे भाजपचे नेते आहेत आणि मुंबईला असतात. त्यांनी याबद्दल माहिती दिलेली आहे की मस्जिद या मशिदीमध्ये जगातली सगळ्यात मोठी कुराण तिचा तो ग्रंथ ठेवला जाईल. त्यांनी सांगितलं की या मशिदीमध्ये एकवीस फूट उंच आणि छत्तीस फूट रुंद असणारी जगातली सगळ्यात मोठी कुराणाची प्रत ठेवली जाणार आहे. विशेष म्हणजे तिचा रंग भगवा असणार आहे. याचप्रमाणे अठरा अठरा फुटांवरती ती उघडली जाईल अशा प्रकारे सुद्धा तिचा आकार असणार आहे. त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की भारतातले मुसलमान हे बाबराचे वंशज किंवा त्याला मानणारे नाहीत, तर आम्ही पीर फकीर आणि अजमेर शरीफचे जे पीर राहिलेले आहेत ख्वाजा चिश्ती यांना मानणारा हा इथला मुस्लिम समाज आहे. हिंदू मुस्लिम सर्व धर्म समभाव मानणारा हा समाज आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर या भागामध्ये आता ही मशीद कधी बनते याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. ज्या प्रकारचं डिझाईन समोर आलेलं आहे त्यामुळे या मशिदीबद्दल आधीच उत्सुकता वाढलेली आहे. या मशिदीच्या बाबतीत असाही दावा करण्यात आलेला आहे की मशीद ही भारतातल्या ताजमहालपेक्षा सुद्धा सुंदर अशी मशीद असेल आणि जगभरात या मशिदीचं नाव होईल अशा प्रकारे नियोजन करण्यात येत आहे. या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात उत्साह सुद्धा दिसून येतोय. ही जेव्हा मशीद प्रत्यक्षात येईल तेव्हा ही मशीद ही एक प्रकारे भारतातल्या सगळ्या मशिदींपेक्षा वेगळी उठून दिसणारी मशीद असेल हे मात्र नक्की. त्यामुळे अशा प्रकारे या मशिदीच्या बांधकामाकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. ही मशीद प्रत्यक्षात कधी येते, तिचं डिझाईन याबद्दल आधीच खूप चर्चा झालेली आहे, त्यामुळे उत्सुकता मोठ्या प्रमाणात असणार आहे. अर्थात तिचं अजून बांधकाम सुरू होणं अजून अपेक्षित आहे, प्रतीक्षित आहे. कॅमेरा पर्सन अमृतसह प्रसन्न जोशी, ayodhya, Uttar Pradesh.